फ्रान्सच्या आकाशात एक रहस्यमयी काळ्या रंगाची आकृती उडताना दिसल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला आहे. हा व्हिडिओ तेरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शूट करण्यात आल्याचे सांगितले जाते. ॲट the rate स्कॅरिन काउंटर नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये ढगांमध्ये एक काळी आकृती हळूहळू वर जाताना दिसत आहे. या दृश्यांमुळे अनेकांना आश्चर्य वाटले आहे आणि या आकृतीविषयी वेगवेगळे अंदाज लावले जात आहेत. काही लोक याला चेटकीण म्हणत आहेत, तर काही जण हा एक ड्रोन किंवा यू एफ ओ असल्याचे म्हणत आहेत. या दृश्यांमागील सत्य अद्याप समोर आले नसले तरी हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले आहेत आणि हजारो लोकांनी यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. काही युजर्सनी घाबरून प्रतिक्रिया दिल्या आहेत, तर काही जणांनी यावर विनोदी टिप्पणी केली आहे. एका युजरने हे एक ड्रोन आहे ज्यावर डायनचा पोशाख आहे असे लिहिले आहे, तर दुसऱ्याने त्या स्त्रीला शांततेत उडू द्या अशी प्रतिक्रिया दिली आहे. या घटनेचे गूढ कायम असले तरी यामुळे इंटरनेटवर मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झाली आहे.